कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या त्र्यंबकराज ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज समाधीसमोर अवघ्या दोनशे फूट अंतरावर असणारे श्री हरिपाठ आश्रम दत्त मंदिराच्या जागेवर संत ज्ञानेश्वर महाराज व भव्य हरिपाठ मंदिर निर्माण होत असून हरिपाठ मंदिराचा भूमिपूजन सोहळा श्री महामंडलेश्वर स्वामी काशिकानंद महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडला. विविध धार्मिक विधी, होम हवन करत हा भूमिपूजन सोहळा पार पडला असून महंत काशिकानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य वास्तूचं निर्माण लवकरच सुरू होत आहे. याप्रसंगी श्री क्षेत्र शिर्डीचे प्रतिनिधी म्हणून शिर्डीतील धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले भानुदास गोंदकर यांनी सपत्नीक सहभाग नोंदविला. तर श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक भागवत आरोटे, सिन्नरच्या महिला अध्यक्षा सौ सुनीता वाळुंज, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त साहेबराव डुबरे, सरचिटणीस हरिभक्तपरायण रामनाथ महाराज शास्त्री, कोषाध्यक्ष हरिभक्तपरायण रमेश महाराज क्षीरसागर, विश्वस्त बागडे मामा, विश्वस्त सहाणे मामा, हरिभक्तपरायण लहू महाराज करहाळे, हरिभक्तपरायण हर्षद महाराज खैरनार, भाऊसाहेब पाटील थेटे, विष्णुपंत डांगे, जगन्नाथ पाटील खैरनार यांची प्रमुख उपस्थिती होती.
दत्त देवस्थानाला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत, सुवर्ण महोत्सव आहे. परंतु या ठिकाणी सर्व भाविकांच्या माध्यमातून या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर व्हावं अशी एक भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण श्री निवृत्तीनाथ महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु आहेत आणि ज्ञानेश्वर महाराज वारकरी संप्रदायाचे संस्थापक आहे. म्हणून गुरुच्या पुढं शिष्यांचं म्हणजे अर्थात ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर व्हावं आणि या आश्रमाचं नाव आहे हरिपाठ आश्रम. तर या हरिपाठ आश्रमाचं नाव सार्थ होण्याकरता त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठसुद्धा संगमरवरी पाषाणामध्ये त्या मंदिरामध्ये कोरल्या जावा अशा प्रकारचा संकल्प झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे या दत्त मंदिराचा देखील जीर्णोद्धार या ठिकाणी व्हावा असं भाविकांच्या मनातून या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. आणि त्यानुसार समितीने आणि भाविक भक्तांनी आणि कार्यकर्त्यांनी विचार करून आज त्या मंदिराच्या भूमिपूजनाचा या ठिकाणी सोहळा या ठिकाणी केलेला आहे, भूमिपूजन झालेलं आहे. आता याच्या पुढं आणखी काही दोन चार दिवसात किंवा सात आठ दिवसामध्ये या ठिकाणी मंदिराला सुरुवात होणार आहे. आर्किटेक्टच्या माध्यमातून सर्व आराखडा काढून, सर्व नकाशा काढून ते व्यवस्थितपणे मंदिराला सुरुवात होणार आहे. एकंदर मंदिराचा जमा करता जमा खर्च काढलेला आहे. दीड कोटीपर्यंत हे मंदिर या ठिकाणी खर्चाचा जमा खर्च म्हणजे आराखडा काढलेला आहे. तेव्हा भाविक भक्तांनी या चांगल्या कार्यामध्ये किंवा माऊलीच्या मंदिराच्या उभारणीकरता सर्वांनी मदत करणं हे गरजेचं आहे. आमच्या शिर्डी भागातून देखील आमचे विठ्ठलराव पवार यांनी अशा प्रकारचं आश्वासन दिले. त्या भागातून जिथं कमी तिथं आम्ही अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. तरी परंतु आपल्या या आश्रमाचा बराच भक्त परिवार आहे, तर प्रत्येक भक्तांनी या प कार्यामध्ये सक्रिय आपण सहभागी होऊन या कार्याला मदत करायची आहे. यामध्ये या भक्तांच्या नाम देणगीचा या ठिकाणी नामदे निर्देश या मंदिरात केला जाणार आहे. ज्यांनी एखाद्या भागाचं काम केलं असेल त्या भागाला त्याचं नाव दिलं जाईल. कमीत कमी पाच हजारच्या पुढं ज्यांनी देणगी दिलेली आहे त्यांचं त्या ठिकाणी नाव कोरल्या जाईल. अशा प्रकारचे अनेक त्या कोणाच्या स्मरणार्थ कोणी देणगी दिली असेल तर त्यांचं देखील नाव या ठिकाणी कोरल्या जाईल. अशा प्रकारचं या भावी भक्तांचा नामनिर्देश देखील या ठिकाणी समितीने ठरवलेला आहे. तेव्हा भाविकांनी या चांगल्या कार्यामध्ये सहभागी व्हावं आणि पुण्य प्राप्त करून घ्यावं आणि अशा प्रकारचा हा मंदिर उभारणीचा जो काही कार्यक्रम आहे पूर्ण करावा अशा प्रकारचं या ठिकाणी आव्हान केले जाते. आणि साईबाबांच्या कृपेनं, निवृत्तीनाथांच्या कृपेनं, पांडुरंगाच्या ज्ञानोबारायांच्या कृपेनं, दत्तात्रय महाराजांच्या कृपेनं हे पूर्ण हो अशी मी भगवतचरणी प्रार्थना करतो आणि मी पुनश्च सर्व भाविकांना धन्यवाद देतो. ओम साईराम.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.